नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहत आहात KrushiNews24. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेचा ऑफलाईन अर्ज कसा करायचा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज कसा करायचा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. ह्या अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तो फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मी तुम्हाला हमीपत्राची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही तिथे जाऊन तो फॉर्म डाउनलोड करू शकता. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने कुठे करायचा आणि कसा करायचा या आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. नंबर 1चा ऑप्शन आहे महिलेचे संपूर्ण नाव. ज्या महिलेच्या नावावर अर्ज करायचा आहे त्या महिलेचं संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे माहेरकडले नाव इथं टाकून घ्यायचं आहे संपूर्ण. आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव म्हणजे सासरकडले संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे. आणि नंबर 2चा ऑप्शन आहे जन्मदिनांक, म्हणजे त्यामध्ये दिनांक, महिना आणि वर्ष असं संपूर्ण डिटेलमध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जी महिला आता जिथे राहत आहे तिथला संपूर्ण पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. आणि जन्माचे ठिकाण, आता जिथे जन्म झाला महिलेचा किंवा अर्जदाराचा त्यांचा संपूर्ण जन्म झालेला पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. तिथे सर्वात प्रथम जिल्हा, गाव किंवा शहर, शहरात जन्म झाला असेल तर शहराचं नाव टाकायचं, गावात झाला असेल तर गावाचं नाव टाकायचं आणि ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत, नगरपालिका जेही असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे. आणि पिनकोड, जिथे जन्म झाला आहे तिथला एरिया पिनकोड तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि ज्या महिलेला अर्ज करायचा आहे त्या महिलेचा मोबाईल क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक नंबर 6 नंबरचा ऑप्शन आधार क्रमांकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. नंबर 7 ऑप्शनमध्ये शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहेत काय इथं विचारत आहे, तर तिथं होय किंवा नाही असं करायचं आहे. असल्यास दरमहा किती रुपये पेन्शन येतं, समजा कोणाला PM किसानचे पैसे येत असतील किंवा कोणाला निराधारचे किंवा कोणाला विविध योजनांचे पैसे येत असतील तर तिथे तुम्हाला ते अमाऊंट तिथं टाकून घ्यायचे आहे. आणि वैवाहिक स्थितीमध्ये तुम्हाला 5 ऑप्शन दिलेले आहेत. तिथे तुम्ही विवाहित आहात का असं विचारेल, असेल तर तिथं विवाहित टाका. तुम्ही घटस्फोटित आहात का तर घटस्फोटित टाकून घ्या. नंबर 3मध्ये विधवा आहात का, विधवा असे टाकून घ्या. परित्यक्ते आहात का, 4 नंबरचा ऑप्शन परित्यक्त्या टाकून घ्या. नंबर 5मध्ये निराधार आहात का तर निराधार असं टाकून घ्या. तुम्ही जे असाल ते तिथं भरून घ्यायचं आहे. आणि 9 नंबरचा आहे ऑप्शन अर्जदारांचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तुमचं कुठल्या बँकेत खातं आहे त्या बँकेचं पूर्ण नाव तिथे टाकून घ्यायचं आहे. बँक खातेधारकांचे नाव, जे महिला अर्जदार आहे त्या महिलेचं पूर्ण नाव इथे जे बँकेच्या पासबुकवर आहे ते पूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक व्यवस्थितरित्या भरून घ्या. IFSC code, त्या बँकेचा IFSC code इथे भरून घ्या 4 नंबर ऑप्शनमध्ये. आणि 10व्या नंबरचा ऑप्शन आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय असं विचारेल, होय किंवा नाही असं लिहायचं आहे. तुम्ही होय असं लिहा, म्हणजे तुम्हाला DBTद्वारे हे पैसे येणार असल्यामुळे ते तुम्हाला लिंक असणे अनिवार्य आहे. आणि नंबर 11 नंबरचा ऑप्शन आहे नारी शक्ती प्रकार, म्हणजे तुम्ही त्यामध्ये ऑप्शन आहेत नारी शक्ती प्रकारमध्ये अंगणवाडी सेविका, नंबर 2 अंगणवाडी मदतनीस, नंबर 3 पर्यवेक्षिका, नंबर 4 ग्रामसेवक, नंबर 5 वार्ड अधिकारी, नंबर 6 सेतू सुविधा केंद्र, नंबर 7 सामान्य महिला. म्हणजे तुम्ही कोण आहात ते तिथे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर सामान्य महिला असाल तर सामान्य महिला असं टाका, कारण जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तर अंगणवाडी सेविका टाका. म्हणजे तुमचं जे हुद्दा आहे ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे इथं टिक मार्क करून घ्या. नंबर 12 नंबरचा ऑप्शन आहे खाली दिलेल्या सर्व कागदपत्राची प्रती सादर अपलोड करण्यात यावी. म्हणजे यामधले सर्व तुम्हाला त्यांचे झेरॉक्स इथे त्या अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यामध्ये आधार कार्ड असेल, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, नंबर 3 उत्पन्न प्रमाणपत्र, नंबर 4 अर्जदाराचे हमीपत्र जे मी तुम्हाला आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नंबर 5 बँक पासबुक, नंबर 6 अर्जदाराचे 2 पासपोर्ट साईज फोटो ह्या फॉर्मबरोबर भरून द्यायचे आहेत. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे तुम्हाला ऑफलाईन भरत असताना अंगणवाडी सेविकांना किंवा अंगणवाडी मदतनीसांना हा फॉर्म संपूर्ण व्यवस्थित भरून तुम्हाला त्यांच्याकडे नेऊन द्यायचा आहे. आणि आता अर्जदाराचे हमीपत्र, ह्या हमीपत्रामध्ये असं लिहायचं आहे, मी घोषित करते की, म्हणजे राईट अशी खून करायची आहे तुम्हाला. हे जे डबे दिलेले आहे तिथे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, त्यामुळं तुम्हाला इथं राईट टिक मार्क मारायचा आहे. आणि 2 नंबरचं ऑप्शन तसंच आहे, तुम्ही आयकरदाता आहात नाही नाही असं करायचं, म्हणजे तिथंसुद्धा राईट टिक मार्क करायचं आहे.
नंबर 3 आहे, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. इथंसुद्धा तुम्हाला हे सर्व ऑप्शन राईट राईट टिकमार्क करायचं आहे. तुम्ही जर लाभ घेत असाल ते सुद्धा इथं टिकमार्क करा. आणि तुम्हाला आता सर्वात महत्त्वाची माहिती इथे भरायची आहे. इथं अर्जदाराची सही करून घ्यायची आहे. अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून फाडून देण्यात यावी. म्हणजे ही पावती तुम्हाला ह्यांच्याकडून अंगणवाडी सेविकेकडून फाडून घ्यायची आहे आणि इथे अर्ज स्वीकारणाऱ्याची स्वाक्षरी घ्यायची आहे. म्हणजे जर समजा तुमचा अर्ज अंगणवाडी सेविकेने स्वीकारलेला असेल तर त्यांची तिथे स्वाक्षरी घ्या आणि तुमचा आता फॉर्म पूर्णपणे भरून झालेला आहे. तुम्हाला अशाच जर तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्यावर तुम्हाला उत्तर देऊ. धन्यवाद.